नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. 100% अनुदानावरती फळबाग लागवड करण्याची योजना सरकारने नवीन योजना साकारण्यात आलेली आहे. अर्ज कुठे करावा, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे, काय अटी, काय नियम आहे आणि कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ही योजना लागू करण्यात आलेली आहे, ही पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. कृपया करून व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतामध्ये बांधावरती पडीक जमिनीवर फळबाग व वृक्ष लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना 3 वर्षात 100% अनुदान आहे. अनुषंगाने किनवट तालुक्यातील 88 त्या शेतकऱ्यांनी एकूण 6.5 हेक्टर जमिनीवर तब्बल 58,627 विविध प्रकारच्या झाडांची लागवड करून त्यांचा लाभ घेतला असल्याची माहिती तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत फळबाग लागवड करून आर्थिक उन्नती साधावी यासाठी शासनाकडून 100% अनुदान देऊन प्रोत्साहित केले जात आहे. अल्प व अल्पभूधारक 5 एकरांच्या आतील शेतकऱ्यांसाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून व 5 एकरावरती जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी भाऊसाहेब फुंडकर यांनी बहुतांश शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून लागवड करतात. त्या राज्यात गेल्या 3 वर्ष दरवर्षी प्रत्येकी 60,000 हेक्टर क्षेत्रावर लागवडीचे उद्दिष्ट केले जात आहे. लागवडीला मोठा प्रतिसाद मिळत असून प्रत्येक वर्षी 40 हेक्टरपेक्षा अधिक म्हणजेच उद्दिष्टाचा 80 ते 90% फळबागाचा महत्त्वाचा महात्मा गांधी यांनी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड करताना एप्रिल मे महिन्याच्या योजनेत करून खड्डे खोदले जातात. पावसाळ्यात सुरुवात झाली की जून ते सप्टेंबर कालावधीत जास्तीत जास्त फळबाग लागवड केली जाते. यंदा मात्र सुरुवातीपासूनच पाऊस पडला नाही, त्याचा लागवडीवर परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यात यंदा उद्दिष्टाच्या केवळ 33.87% लागवड झाली आहे. त्यापैकी किनवट तालुक्यामध्ये फळबाग योजनेअंतर्गत 75 हेक्टरपेक्षा अधिष्ट देण्यात आले होते. यासाठी किनवट तालुक्यातील एकूण 210 शेतकऱ्यांना अर्ज संमत करून प्रशासकीय मंजूर प्राप्त झाली होती. त्यापैकी प्रत्यक्षात 87 शेतकऱ्यांना त्यांच्या 67.5 हेक्टर सलग शेतजमिनीच्या क्षेत्रावरती फळपिकांची लागवड करण्याच्या उद्देशाने 58,627 खड्डे खोदून तितक्याच योजनेत शेतकऱ्यांना आपल्या हेक्टर शेताच्या बांधावरती 20 फळझाडांची रोपे लावली आहे. सलग क्षेत्र फळ पीकनिहाय लागवड झालेल्या क्षेत्रामध्ये आंबा 50.80 हेक्टर, सीताफळ 2 हेक्टर, पेरू 3 हेक्टर, कागदी लिंबू 1 हेक्टर, केळी 10.25 हेक्टर आणि मोसंबी 1 हेक्टर असे एक शेतकऱ्याने 1 हेक्टर बांधावरील फळभाजी मिळून 88 शेतकऱ्याने आपल्या 69.5 हेक्टर जमिनीमध्ये तब्बल 58,625 उपरोक्त फळझाडाची लागवड केलेली आहे.
अनुदानावर फळबाग लागवड योजना प्रोसेस. आंब्याची कलमे 12 मीटर अंतरावरती हेक्टरी 400 झाडे लावण्यासाठी मंजुरी व इतर सामुग्रीसाठी मिळून एकूण 2,33,973 रुपये अनुदान 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने प्राप्त होत असते. त्याच धर्तीवर विविध अंतर व कलमांच्या संख्येनुसार पेरूसाठी 1,65,064 रुपये, मोसंबी, कागदी लिंबूसाठी 1,93,124 रुपये, सीताफळासाठी 1,09,429 रुपये अनुदान प्राप्त केली. या फळपिकांचा अंदाज योजनेत समावेश केला असल्यामुळे अजून संदर्भातील अनुदानाबाबत माहिती प्राप्त झालेली नाही. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया आपण नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.